बंधू आणि भगिनी आज ज्यावेळेस मी या व्यासपीठावरती येतोय थोड्या वेळ वेळेस माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आतायत मला आठवण होते दोन हजार चारची ची दोन हजार चारच्या वेळेस असा जनसमुदाय याच मैदानावरती होता आणि त्यावेळेस त्यावेळेसचे माननीय मुख्यमंत्री नरेंद्रभाई मोदी आपल्या प्रचारासाठी या ठिकाणी आले होते आणि आपल्या सर्वांना मोदी साहेबांनी आशीर्वाद मागितला होता आणि आशीर्वाद रूपाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या धर्मपत्नीच्या विरोधात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊन लोकसभेसाठी पाठवलं आज मला त्या प्रसंगाची आठवण येते आज माननीय देशाचे पंतप्रधान आहेत आणि आत्ता एक सामान्य कार्यकर्ता सामान्य परिवारातला कार्यकर्ता चळवळीतला कार्यकर्ता असा एक रामभाऊ सातपुते आपल्या सर्वांच्या आशीर्वाद मागण्यासाठी याच व्यासपीठावर उभा आहेत आपण सर्वजण मोदी साहेबांना आणि रामभाऊ सातपुतेना आशीर्वाद देणार का आपल्याला भविष्यामध्ये पंतप्रधान मोदी करायचे आहेत ना मग आपल्याला सर्वांनी मिळून रामभाऊ सातपुतेला निवडून आणावं लागणार आहे ही आपली जबाबदारी आपल्या सर्वांची मित्रांनो अनेक वेळा चर्चा चालू असती दहा वर्ष झालं काय केलंय काय केलं मला असं वाटतं की मोदी साहेबांनी काय केलंय ह्याचा आकडा सांगत बसला तर दिवस पुरणार ना एवढी कामाची यादी या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर शहरामध्ये सर्वात विशेष म्हणजे आपल्या देशातला सर्वात मोठा प्रकल्प जो आहे तो तीस हजार पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाचा तीस हजार यापूर्वीच्या अनेक नेते मंडळी एखाद्या कामाचं भूमिपूजन करत होते परंतु भूमिपूजन केल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रकल्पाचं उद्घाटन कधी त्यांनी केलं नाही किंबहुना कामाची सुरुवात सुद्धा हो केली नाही पण एक दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस वेळेस पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी या नागरिकांना या गरीब माणसांना आश्वासित केलं होतं मी भूमिपूजनाला आलेलो आहे मीच तुम्हाला घराच्या चाव्या देणार दिलेला शब्द पाळाची गॅरंटी फक्त मोदींची आहे आणि मोदींनी काय केलं परवा येऊन आपल्या इथं फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊन या सर्व गरीब नागरिकांना स्वतःच हक्काचं चा घर देऊन त्यांच्या हातात चाव्या दिल्या मानाने मोदी साहेबांनी काय केलं काय केलं असं म्हणतायत मला असं वाटतं की जे दिसतंय त्याचं उघड्या डोळ्यांनी जे म्हणत आहे त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहण्याची अत्यंत गरज आहे कारण या शहराच्या आसपासचे सर्व राष्ट्रीय महामार्ग सोलापूर पुणे असाल सोलापूर संभाजीनगर असाल सोलापूर हैदराबाद असेल सोलापूर विजापूर असेल सोलापूर कोल्हापूर असेल हे सर्व राष्ट्रीय महामार्ग माननीय मोदी साहेबांच्या काळातच झालेत आपल्याला आठवण फक्त करून घ्यायची याच मोदी साहेबांच्या काळामध्ये एक नव्यानं आपल्याला वंदे भारत ट्रेन सुद्धा मिळालेली आहे एक ना अनेक काम सांगता येण्यासारखे आहेत अनेक महानुभव बोलणार आहेत अनेक आपला आपल्याला आशीर्वाद मागणार आहेत माझी एकच विनंती आहे आता तुम्हाला कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका कुठल्याही आश्वासनाला बळी पडू नका कुठल्याही आमिषाला बळी पडू नका एकच डोळ्यासमोर ठेवा या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी झाले पाहिजे मोदी साहेबांनी गॅरंटी आपल्याला दिलेली आहे की या भारताची आर्थिक महासत्ता जर बनवायची असेल या देशाच्या आपल्याला वैभवशाली मानायचं असेल विकसित भारत करायचा असेल तर आपला आशीर्वाद पाहिजे आणि म्हणून या निमित्तानं विनंती करतो आपल्या सर्वांना आदरणीय मोदी साहेबांना आपला बहुमोल असं मताच्या रूपानं आपण आशीर्वाद द्यावा आणि या ठिकाणचे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रामभाऊ पुते यांना प्रचंड मताने निवडून द्यावं